दिलेला शब्द पड़ना ही कार्य पद्धति है hey, गगन है सारा जग में लहराया न्यारा ध्वज है हमारा ऊचार वो योग था वो निडर हम जो भी दिशा में जाए सारे पथ चरण छुए और पर्वत पत नवाए रास्ते से हट जाए नदिया हो के हवाए हम है जियाले let the है का है मेरा सोयरा याचा नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मी देखील एक शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे गोर गरीब मराठा समाजाच्या दुःख आणि वेदना याची कल्पना आहे आणि म्हणून मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करतोय दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे मराठा का समाजाला न्याय देत असताना जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा संधी द्यायला पाहिजे होती परंतु आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे आजचा दिवस तुमच्या विजयाचा दिवस आहे तुम्ही गुलाल उधळण्याचा दिवस आहे मला मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आम्ही दिलेले सगळे प्रश्न निवेदन मागण्या आपण या ठिकाणी पूर्ण केल्या पण तुम्हाला इकडे आलं पाहिजे मी आपल्या प्रेमा बोटी या ठिकाणी आज आलो आणि म्हणून आपल्या सगळ्या